नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, jopul, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज 13 जून 2024, रात्रीचे 10 वाजले. मेसेज देण्याचं कारण असं की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 10 वाजेपर्यंत लोक कॉल करतात. 500 ते 600 कॉल दिवसात होतात. एकतर मी शेतकरी आणि एवढे कॉल उचलणं शक्य नाही, त्यामुळे कॉल करताना थोडंसं लिमिटमध्ये कॉल झाले तर मला बरं वाटेल असं वाटतं. कारण एवढे कॉल घेऊन शेती करणं फार कठीण आहे. त्याच्यामुळं कॉल मी सविस्तर SMSमध्ये देत असतो की पाऊस कसा असेल. बरं असोत, SMS देण्याचं कारण असं की बघा, कॉलवरती लोकांचं मत असं आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस तर सुरू झाला आहे, पण पाऊस सध्या जो पडतोय ढगफुटी सदृश्य पाऊस पडतोय आणि एका गावामध्ये दक्षिणेला पाणी होतं तर उत्तरेला पाणी होत नाही. याचं कारण काय असावं, त्याच्याकरता मी हा व्हिडिओ देत आहे. <clears throat> बघा, शास्त्रीय कारण बघूया आणि पुढे पाऊस कसा असेल ते पण बघूया. तर आपली जी काही भारतीय भूमी आहे त्याच्या तिन्ही बाजूने समुद्र आहे. अरबी समुद्र पश्चिमेला, खाली दक्षिणेला हिंदी महासागर आणि पूर्वेला बंगालचा उपसागर. अशी सिच्युएशन असताना हिंदी महासागरामध्ये दक्षिणेला खाली इक्वेटर रिजन म्हणजे विषुववृत्तीय पट्टा आहे आणि जो कर्कवृत्त जो आहे तो आपल्या मध्य प्रदेशमधून जातो. कर्कवृत्त मध्य प्रदेशमधून जातो. 23 अंश, 23.5 अंश अक्षवृत्तावर जो कर्कवृत्त जातो, तर त्याबद्दल आपण चर्चा आणि ह्या व्हिडिओचा फोकस धरू की आता 20-21 तारखेला दक्षिणायन सुरू होत आहे, म्हणजे सूर्य हा कर्कवृत्तावर आहे सध्या, म्हणून हे इतकं टेम्परेचर आहे आपल्याकडे जबरदस्त, म्हणजे शेवटच्या स्टेपला म्हणून आपल्याकडे तापमानाचा हा एवढा अगदी 47-48 अंश सेल्सिअस तापमान जे होतं, याचं कारण आहे की सूर्य आपल्या खूप जवळ कर्कवृत्तावर आहे. आता असं असतं की सूर्य शेवटच्या स्टेपला तर आहे, परंतु मान्सून येण्याचे जे काही पॅरामीटर्स आहे, हे पॅरामीटर्स म्हणजे हिंदी महासागरामध्ये दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशांत पूर्व आणि उत्तर तापमानाचा जो फरक आहे त्याला इंडियन ओशन डायपोल म्हणतात. हा इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आणि न्यूट्रल अशा तीन फेजमधून जात असतो. आता दक्षिण आफ्रिकेजवळ, मादागास्कर देशाजवळ जर तापमान वॉर्मर वॉटर असेल, गरम पाणी असेल, तर त्याला इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह असे म्हणतात आणि जर याच्या उलट तिथे गार असेल तर इंडियन ओशन डायपोल निगेटिव्ह असे म्हणतात.
याच्या उलट ऑस्ट्रेलियाजवळ जर वॉर्मर वॉटर असेल, गरम वॉटर असेल, तर त्याला इंडियन ओशन डायपोल निगेटिव्ह म्हणतात. जेव्हा मादागास्कर आफ्रिकेजवळ जर इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह असेल तर त्या वर्षी जबरदस्त पाऊस होत असतो. पण सद्य परिस्थिती जर बघितली तर IOD फेजचा जो काही ॲम्प्लिट्यूड आहे तो न्यूट्रल फॉर्ममध्ये. आता न्यूट्रल जर म्हटलं की उदासीन, सर्वांना माहिती आहे की तिथून जे काही बाष्प आपल्याला येतं नैऋत्य मोसमी वारं आणि ते 7 जूनला येतं. याचं कारण काय असावं? कर्कवृत्त जे आहे त्या कर्कवृत्तावरती सूर्य असल्यामुळे दक्षिणायन सुरू होत आहे आता, तर टेम्परेचर हे भारतामध्ये कर्कवृत्तावर आहे आणि तिथं जास्त तापमान असतं, त्याच्यामुळे विषुववृत्तीय पट्ट्याकडून हाय प्रेशर एरियाकडून लो प्रेशर एरियाकडे बाष्प येतं. त्याच्यामुळे अनादी काळापासून 7 जूनला पाऊस येतो आपल्याकडे, कारण सूर्य कर्कवृत्तावर असतो. म्हणजे सूर्य कर्कवृत्तावर आहे, कर्कवृत्त हे मध्य प्रदेशमधून गेलंय, 7 ते 8 राज्यातून कर्कवृत्त गेलंय. सूर्य कर्कवृत्तावर असल्यामुळे आपल्याकडे उष्णता आहे, त्याच्यामुळे विषुववृत्तीय भागाकडून हाय प्रेशर एरियाकडून लो प्रेशर एरियाकडे बाष्प येत असतं. आता मूळ मुद्दा असा की बघूया की हा न्यूट्रल फेजमध्ये असल्यामुळे बाष्प कमी येत आहे. बघा, IMDच्या पेजवरती सगळ्या संस्थांनी देखील सांगितलं की मान्सून आला, मान्सून आला वगैरे गाजावाजा भरपूर झाला. मान्सून आला देखील, पण मान्सून हा कमजोर आहे. बघा, जे मान्सूनचे ढग व्हायला पाहिजे ते वाहत नाही आपल्याकडे, आणि मान्सून आला असताना मान्सूनचे ढग न वाहता फक्त बाष्प भरपूर प्रमाणात आहे आपल्याकडे. दोन कारण आहेत त्याच्यामध्ये बघा, की बाष्प भरपूर आहे एकतर महाराष्ट्रावरती, नाशिकवरती. दुसरं कारण म्हणजे मान्सूनचा पाऊस जो पडतो, झड लागते, टिपटिप पाऊस पडत असतो सारखा, स्पेल येतात. तसा न येता हा पाऊस असा जो पडतोय, बघा नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर आज 13 जूनला नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस झाला. तर तो पावसाचे जे व्हिडिओ पाहिल्यानंतर अशी शंका येते की हा पूर आहे की काय, शेतकऱ्यांच्या जमिनीमधून पूर वाहतोय, इतका पाणी तो त्या ठिकाणी येताना दिसतोय. तर मूळ मुद्दा असा की हा जो पाणी असा जो पडतो तो का पडतोय, याचं कारण म्हणजे सूर्य कर्कवृत्तावर असल्यामुळे तापमान भरपूर आहे आणि आपल्याकडे मान्सूनचं आगमन झालंय. मान्सूनचं बाष्प हे अरबी समुद्रावरून, मुंबईवरून, महाराष्ट्रावरून नाशिकवर आणि महाराष्ट्रात पसरते, येतंय ते बाष्प म्हणजे वॉटर वेपर, समुद्रावरील पाण्याची वाफ. आणि त्याला दोन कारणं, इथलं तापमान, स्थानिक सूर्याचं तापमान, त्याच्यामुळे दुपारनंतर अवकाळी ढग तयार होतात.
आणि ते ढग एवढं जबरदस्त प्रमाणात त्याची इंटेन्सिटी असते की ते एकाच ठिकाणी जोरदार 100 मिलीमीटर पाऊस पाडतात आणि त्याच्यानंतर पूर सदृश्य परिस्थिती तयार होते. पाऊस होतो तरी ते कमी होतच नाही. सध्या पाऊस फार थोड्या गावामध्ये कमी होतो, बाकी जिथं होतो तिथं जोरदार पाऊस होतो. आज देखील चांदवड तालुक्यात निमोन येथे जोरदार पाणी झाला. तिकडे देवळ्यामध्ये देखील बऱ्याच भागात पाऊस झाला, सटाण्यामध्ये झाला बऱ्याच भागात, नांदगावमध्ये जर पाऊस झाला, इकडे निफाड तालुक्यातील काही गावांमध्ये पाणी झाला. अशा स्वरूपात विखुरलेल्या परिस्थितीत आज पाऊस झाला. याचं कारण असं की बाष्प येतंय पण न्यूट्रल फेज आहे, तो न्यूट्रल फेज पॉझिटिव्हकडे चाललाय. म्हणून मी आधीच बोललो होतो की जूनमध्ये पावसाचं प्रमाण पहिल्यापासून सांगतो थोडंसं कमी राहील, जुलैमध्ये वाढत जाईल, ऑगस्टमध्ये वाढत जाईल, सप्टेंबरमध्ये ते वाढत जाईल प्रमाण. हा एक मुद्दा आहे. त्याच्यामुळं न्यूट्रल फेज असल्यामुळं तो न्यूट्रलकडून पॉझिटिव्हकडे जातो आणि पॉझिटिव्हकडून न्यूट्रलकडे येऊन परत निगेटिव्हकडे जातो. असा अँप्लिट्यूड चेंज होत असतो इंडियन ओशन डायपोलचा. म्हणजे पूर्व भागाचं तापमान गार गरम होणे म्हणजेच इंडियन ओशन डायपोल. ज्या भागाचं गरम झालं म्हणजे ते समुद्राच्या वाफा निघणार आणि त्या नैऋत्य मोसमी आपल्याकडे येणार. हा एक साधी कन्सेप्ट असते ती. आता तुम्हाला सांगतो की हे जे वीक कमी अशक्त असं मान्सूनचे ढग किंवा मान्सूनच्या बाष्प येत आहे आणि स्थानिक तापमान, त्यामुळे हे वळीव पाऊस आपल्याकडे पडत आहे. बरं, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे पाऊस हा पावसाचं वितरण हे समसमान नाही सगळीकडे. बघा, एकाच तालुक्यामध्ये किंवा एकाच गावामध्ये पूर्वेला पाऊस जोरदार होतो, पश्चिमेला पाऊस कमी होतो. म्हणून शेतकरी बांधवांच्या व्हिडिओ मला जे कॉल येत आहे त्या कॉलमधून त्यांचा हाच प्रश्न आहे की भाऊ, गावाच्या आसपास भरपूर पाणी झाला, आजूबाजूच्या गावाला पाणी झाला, पण आमच्या गावात पाऊस नाही. त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ देतो की जेणेकरून एक माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याला जर दिवसातून 400 ते 500 कॉल आले तर मी ते घेऊ शकत नाही एवढे कॉल. त्यामुळे हा व्हिडिओ सविस्तर तुमच्याकरता देत आहे. बरं, आता पावसाची कंडिशन कशी असेल की पाऊस हा उद्या देखील पाऊस आहे आपल्याकडे वळीव स्वरूपाचा. त्याच्यानंतर थोडीशी इंटेन्सिटी जरी कमी होत असली तरी जिल्ह्यात हे 19 तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण हे रोज अवकाळी स्वरूपाचा पाऊस जिल्ह्यात होत जाईल. रोज 14, 15, 16, 17, 18, 19 म्हणजे पुढच्या 5-6 दिवसामध्ये रोज पाऊस होत जाईल, फक्त अवकाळी स्वरूपाचा. त्याच्यात तुमचा कधी नंबर लागतो हे सगळं निसर्गाच्या हातात आहे. म्हणजे पावसाचा पॅटर्न बघा, रोज भाग चेंज करून पाऊस पडतोय आणि हा पाऊस एकतर अशा स्वरूपाचा पडतोय की त्यांनी नुकसान होत आहे. आता 19 तारखेनंतर एक वेगळा पॅटर्न दिसतोय आपल्याकडे, तेव्हा बाष्पाचं प्रमाण थोडंसं वाढतंय अरबी समुद्रावरून बाष्पाचं प्रमाण वाढतंय, त्याच्यामुळं पावसाचा पॅटर्न थोडासा जड स्वरूपाचा पाऊस जो मान्सून म्हणतो आपण तो पाऊस सुरू होईल. पण तरी देखील 19, 20, 21 आणि 22 ह्या काळात मान्सून जरी आला तरी तो वीकच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं मान्सूनमध्ये जोर हा असेल पण थोडासा कमी असेल. बरं, आता मान्सून ॲक्टिव्ह कधी होईल फार जोरात, तर मॉडेलनुसार असं दिसतंय की 23 तारखेपासून, 23 जूनपासून परत एकदा मान्सून जो म्हणतो आपण त्याला, पूर्वी जो मुंबईकडून पाऊस सुरू व्हायचा, ढग व्हायचे आणि जो पाऊस यायचा, तो पाऊस 23 जून नंतर आपल्याकडे सुरू होईल. पण त्याच्या आत काही पाऊस थांबणार नाही. त्याच्या आत वळीव अवकाळी पाऊस चालूच राहणार भाग बदलत, कारण समुद्रातून बाष्प हे वीक वीक का होईना बाष्प येत आहे आणि सूर्य हा कर्कवृत्तावर असल्यावर, कारण आता 21-22 तारखेला दक्षिणायन सुरू होत आहे, त्याच्यामुळे सूर्य हा कर्कवृत्तावर असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अवकाळी पाणी होत आहे. अवकाळी पाण्याचं कारणच आहे हे, ज्यावेळेस जर बाष्प जर भरपूर असतं आपल्याकडे अरबी समुद्रावरून तर जोरदार ढग व्हायले असते आणि सूर्यप्रकाश नसता, त्यामुळं एक सारखे ढग वाहता बघा काही वेळेस, तरी पाऊस हा पडत झिमझिम पाऊस किंवा झड लागणारा पाऊस आपण म्हणतो तो पडतो. पण सध्या बाष्प कमी आणि तापमान जास्त म्हणून अवकाळी स्वरूपाचे पाऊस या ठिकाणी आपल्याला पडताय. हा एक भाग झाला. आता अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की पेरणी करावी की न करावी. आता ज्या ठिकाणी जलप्रलय झालाय त्या ठिकाणी ज्यावेळेस वाफ होईल त्या जमिनीला तिथं पेरणी करायला हरकत नाही, किंवा मागच्या 8 दिवसामध्ये 5 दिवसामध्ये ज्या ठिकाणी जोरदार पाणी झाले, जिकडं ओल चांगली आहे त्या भागामध्ये पेरणी करा. पण ज्या भागामध्ये अगदी ड्राय कंडिशन आहे, थोडाच पाणी झाला, त्या ठिकाणी पेरणीला थांबून घ्या. कारण जसं जसं तुमच्याकडे जर अवकाळी एखादा पाणी झाला तर त्या काळात तुम्ही पेरणी करा. हे एक भाग आहे. तर पण परंतु जिथं ओल खूपच चांगली आहे, फूटभर ओल गेली आहे, तिथं पेरणी केली आहे, तिथं मका सोयाबीन हे जे आहे ते उगवून येतील. एकदा उगल्यानंतर 8-15 दिवस त्याला काही होत नाही. पण जर अशी कंडिशन होते काही वेळा सोयाबीन पेरणी केली आणि जर धपके पाणी, हे जे मोठे पाणी जे म्हणतो आपण त्याला, ते जर झाले तर काही वेळा सोयाबीन उगत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी थांबून घ्या. ज्या ठिकाणी जर तुम्हाला असं वाटेल की ज्या ठिकाणी खाली कोरडं निघतंय तर त्या ठिकाणी देखील थांबून घ्या. होईल, अजून एवढा उशीर नाही, मृग नक्षत्र चालू झालंय आणि फारसा उशीर झालेला नाही पेरणीला अजून. त्यामुळं पेरणीची घाई करू नका. कारण काय होईल माहिती का, दुबार पेरणीची एकतर मकाच्या ज्या बॅग आहे त्या किंवा सोयाबीन आहे याच्या किमती खूप वाढल्या आहे आणि शेतीत जो काही नफा आहे तो आपला त्या ठिकाणी जातोय. त्याच्यामुळं जो खर्च वाढतोय त्याच्यामुळं ज्या ठिकाणी पुरेशी ओल आहे तिथंच पेरणी करा. जिथं ओल नाही तिथं करू नका, किंवा जिथं अवकाळी पाणी झाला उद्या परवा तर त्यावेळेस करायला हरकत नाही. पण पुढच्या 19 तारखेनंतर एक पावसाचा पॅटर्न चेंज होणार, मान्सून वाढणार, त्याच्यानंतर परत एकदा 23 तारखेपासून जोरदार पाणी राहणार. पण मी जो अंदाज दिला 23 तारखेपासून जोरदार पाणी राहणार, पण त्याच्या आत पाणी नसणार का, तर पाणी असणार, फक्त अवकाळी पाणी ठिकठिकाणी पडत राहतील जिल्ह्यामध्ये, तो एक भाग आहे. म्हणून हा SMS किंवा हा जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्याचा उद्देशच हा होता की अनेक कॉल येतात दिवसातून, त्यामुळे एक शेतकरी नात्याने एवढे 400-500 कॉल मी घेऊ शकत नाही, कारण शेतीची कामं करावी कशी हा एक मुख्य उद्देश होऊन जातो. बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की दीपक भाऊ कॉल का घेते नाही, तर त्याच्या मागचा उद्देश हा आहे की तुमच्यासारखाच एक मी शेतकरी, त्यामुळे एवढे 400-500 कॉल उचलणं सहज शक्य होत नाही मला. त्याच्यामुळं हा सविस्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हा अंदाज देण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्ण व्हिडिओ ऐका आणि त्या पद्धतीनं फॉलो करा. धन्यवाद.